हॅलो, आपण ह्या व्हिडिओतून वेबसाईट म्हणजे वेबसाईट वॉचवरून वेबसाईट वॉचचा बॅकअप जो आहे तर त्याचा रिस्टोअर कसं करायचा हे बघणार आहोत. तर फर्स्ट तर आपण वेबसाईट वॉचला गेलो. ओके, माझी स्क्रीन दिसत असेल तर त्याच्यामध्ये आयरोसॉईल डॉट कॉम ही सर्च केली आणि मी त्याच्या बॅकअपला गेलो. बॅकअपला गेल्यानंतर मला नऊ नोव्हेंबरचा डाउनलोड केला. मी ऑलरेडी मी डाउनलोड केलेला आहे झिप फाईलमध्ये. तो आपण सी पॅनलच्याद्वारे रिस्टोअर करू. ओके, तर मी फर्स्ट तर लॉग इन केला आयरोसॉईलचं सी पॅनल आणि त्यामध्ये फाईल मॅनेजरमध्ये गेलो. तर इथं फर्स्ट अपलोड करू आपण तो backup. Okay, file select file करतो. इकडे नऊ अकरा दोन हजार पंचवीस हा बॅकअप आहे आपला. ओपन करतो. तर बॅकअप ॲड होत आहे. थोडा टाईम घेईल तो, कारण एक पॉईंट सेहेचाळीस जी बी आहे.
Okay, complete झाला. Go to back home. तर आपण तो फोल्डर चेक करू, झिप फाईल कुठे आली. ओके, इथे झिप फाईल आली. ओके, एक्स्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करू आपण. Public slash H T M L.
ओके, एक्स्ट्रॅक्ट झालं आपलं. ओके, एकदा आपण चेक करू ऑल ॲक्सेस आहे आला आहे का. ओके, बॅकला गेलो मी. साईट तर आपण चेक केली, साईट वर्क करते आता. बॅकअप रिस्टोअर झालेला आहे ऑलरेडी. एकदा इनकॉग्निटोला चेक करू. ओके, व्यवस्थित झाले आहे. येस, म्हणजे अशा तऱ्हेने वेबसाईट वॉचचा बॅकअप आपण इझी तऱ्हेने रिस्टोअर करू शकतो. येस.